चळे तालुका पंढरपूर येथील ग्रामपंचायतीमधील सदस्य संख्या ही तेरा असून त्या तेरापैकी एक अमोल नारायण मोरे यांचे दुःखद निधन झाल्यामुळे ती जागा कित्येक महिन्यापासून रिक्त आहे. त्या जागेसाठी निवडणूक प्रक्रिया सुरू झाली असून आज चळे येथील मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. त्यानंतर पुढील कारवाईसाठी आता प्रशासन सज्ज झाले असून वार्ड क्रमांक चारमधील कैलासवासी अमोल मोरे यांचे निधन झाल्यामुळे आता त्या जागेसाठी निवडणूक लागली आहे. परंतु त्यांच्याच घरातील अमोल मोरे यांचे चुलत बंधू डॉक्टर सुहास मोरे यांच्या नावाची आता गावातून चर्चा होत असून नागरिकांमधून व युवा तरुणांमधून आता त्यांची बिनविरोध निवड होण्याची मागणी आता होत आहे. सध्या ते श्रीराम पतसंस्थेचे चेअरमन असून त्यांनी चळे गावामध्ये कोविड काळामध्ये मोठ्या प्रमाणात नागरिकांना सहकार्य केले होते. नागरिकांचे लाखो रुपये त्यांनी चळे येथे कोविड सेंटरमध्ये मोफत उपचार देऊन केले होते. त्यानंतर त्यांचे सार्वजनिक कामही मोठ्या प्रमाणात असते. त्यामध्ये मराठा आरक्षण असेल किंवा पंढरपूर येथील मोठमोठ्या दवाखान्यांनी शिबिर घेतली तर ते त्यांना ते त्यांचे हॉस्पिटल उपलब्ध करून देतात व सहकार्य करतात. वैद्यकीय सेवेबरोबरच समाजसेवेची आवड असल्यामुळे आता त्यांना बिनविरोध सदस्य करण्याची मागणी आता युवक व नागरिकांमधून जोर धरू लागली आहे.